ती बघ, ती बघ, मारते बघ अशी. अरे यार चला रे, अरे ही ना गाडी पण नाही चालवता येते दिन्या. अरे मी बघतोय टाइम, पळव पळव काय पळव पळव. अरे हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर मंडळी, आज आपण निघालो आहे मस्तपैकी फिरायला आणि आज आपल्यासोबत आहे गाडी Dio. जर तुम्हाला असं वाटत असेल की परफ्यूम Dio आहे, तर भावांनो, यो परफ्यूम Dio नाही आहे. आज आपण 160 किलोमीटरची राईड करणार आहे आणि हा चॅलेंज आपल्या डिओसोबत. बघूया Dio कुठपर्यंत आपली साथ देते, कारण की या डिओला घेऊन झाले 6 वर्ष. 6 वर्षानंतर ही गाडी आज चालली लॉंग ड्राईव्हला. जेव्हा गाडी घेतली होती तेव्हा मला असं आठवतं आहे की ना शिर्डीला गेले होते, शिर्डीला गाडी घेऊन गेले होते. त्याच्यानंतर अजूनपर्यंत गाडी कुठे नेली नाही आहे जास्त लॉंग ड्राईव्हला. तर आम्ही आज 160 किलोमीटरचं चॅलेंज करणार आहे. बघूया Dio आज किती पळते आणि किती साथ देते आणि ॲव्हरेज किती देते ते पण बघूया आपण. अरे यार चला रे, अरे ही ना गाडी पण नाही चालवता येते दिन्या. अरे कसा सिग्नल लागला असेल, इकडे लागलं. अरे यार काय गाडी चालवतात रे लोक. आपल्या इकडे जर असे सिग्नल जरी लावले ना तरी पण मी तुला गॅरंटी देतो, हे आपल्या इकडे सिग्नल लावून पण आहे ना लोक आहेत ना डायरेक्ट गाड्या टाकणार, ते बघणार नाही सिग्नल आहे ना चालू होतंय की नाही होतंय. आणि कोणी वाढवला ना भाई मी बादशाह इथला असं, म्हणून आपल्या इथं सिग्नल नाही लावत. या रस्त्याला मागच्या टायमाला ॲक्सेस आहे ना दिन्या, हे 100च्या स्पीडला गेलेली, पण तेव्हा आम्ही दोघं जण होतो. आता ही बघ अशी नॉर्मल 50, 52, 53 जाते. आता काही लोक जे बोलत होते की ना अरे तू तर आपल्या लालपरीवरती व्हिडिओ बनवणार होता आणि तू फक्त लालपरीवरतीच व्हिडिओ बनवणार होता. तर मंडळी असं नाही आहे की लालपरीवरतीच व्हिडिओ बनवणार होतो. मी जे तुम्हाला सांगितलं होतं की लालपरीवरती व्हिडिओ बनवणार, हां तर आपण आपली गाडी आहे ती आपली आहे लालपरी, तर आपण लालपरीवरतीच व्हिडिओ बनवणार आहे. पण हा विषय कसा आहे माहिती आहे का, आपण वेगवेगळ्या गाड्या घेऊन का चालू केल्या, कारण आपण एक नवीन सिरीज चालू केली जे आपण काहीतरी वेगळं करतोय. I think मला माहीत नाही की कोणी केलं असेल की नसेल केलं हे आजपर्यंत, पण मी माझ्या मनाने ठरवलं ही गोष्ट की वेगवेगळ्या गाड्या घेऊन जायचं वेगवेगळ्या ठिकाणी आणि जरा एक सिरीज चांगली बनवूया आपण.
त्यामध्ये काय माहिती आहे का, तुम्हाला पण बघायला मजा येईल की प्रत्येक वेळेस आपण आपली लालपरी घेऊन जाणार. तर लालपरी तर आपण आपलीच आहे ना, ती आपण कधीही घेऊन जाऊ शकतो ती. पण ही कशी माहिती आहे का, आपण वेगवेगळ्या गाड्या ज्या घेऊन जातोय त्या वेगवेगळ्या गाड्या घेऊन जाणार, वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गाड्या घेऊन जाणार आणि जरा एन्जॉय करणार नाही का. आता मी प्रत्येकाच्या आता जे जेवढे माझे मित्रमंडळी आहेत त्यांची एक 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 गाडी मी जी घेऊन जातोय. आता मी स्कूटीचा विषय तुम्हाला सांगतो बघा. आपण आहे ना आता प्रत्येकाकडे गाडी असते, असं नाही की भरपूर जणांकडे गाड्या आहेत. पण विषय काय होतो माहिती आहे का, जेव्हा तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं असेल तेव्हा तुम्ही काय विचार करता, अरे यार स्कूटीवरती कुठे जाऊ मी, कुठे घेऊन जाऊ स्कूटी. पण मंडळी तुम्हाला सांगू का, तुम्ही माझे व्हिडिओ बघा स्कूटीवरचे, आणि आज पण मी तुम्हाला सांगतोय ना, आज पण मी किती 160 किलोमीटर राईड करणार आहे डिओवरती. आणि याच्या आधीची आपण जी एक्सेस 125 घेऊन गेलो होतो ती 130 किलोमीटर राईड झाली. पूर्ण राईड जेव्हा आम्ही कॅल्क्युलेट केली पोचल्यानंतर तेव्हा आम्हाला समजलं की ती राईड आम्ही 130 किलोमीटरची राईड कंप्लीट केली होती. आजची आहे आपली 160 किलोमीटर. हेच मंडळी आत्ता तुम्हाला सांगतो, 6 वर्ष झाले या गाडीला. 6 वर्षाआधी फक्त एकच गाडी घेतल्यापासून फक्त शिर्डीला गाडी जाऊन आली आहे, त्याच्या व्यतिरिक्त गाडी कुठे घेऊनच नाही गेल्या. का तर स्कूटी एव्हरेज येत नाही, स्कूटी जास्त कुठे लांब घेऊन जाऊ शकत नाही. कोण बोलतो तुम्हाला की स्कूटी जास्त लांब घेऊन जाऊ शकत नाही? तर मंडळी बघा, आपण ही जी सिरीज चालू केली ना, ही सिरीज आपण कंप्लीट करूया. कारण की ना पूर्ण सिरीज जेव्हा तुम्ही स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत बघणार ना तेव्हा तुम्हाला थोडीफार तरी मजा येणार. हा ठीक आहे, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस मी कॉमेडी वगैरे नाही करू शकत, त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा आणि जास्त नॉलेज पण नाही आहे मंडळी, तुम्हाला मी सांगतो. हां, मित्र मित्रामध्ये असतं तेव्हा आपण बोलतो वगैरे तेवढं ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त काही करत नाही. पण आपल्याला हळूहळू सवय येईल. ही तर माझी सुरुवात आहे, जास्त दिवस पण नाही झालेत मला, ही तर माझी आत्ताशी सुरुवात आहे. मी माझा प्रयत्न 100% करणार भावांनो, तुम्ही फक्त सपोर्ट करा, तुम्ही सपोर्ट करा. कारण की तुम्ही जोपर्यंत ब्लॉग बघणार नाही ना तोपर्यंत तुम्हालाही समजणार नाही की आपण वेगळं काय करतोय. कारण की ही वेगवेगळ्या गाड्या यूज करून अशी सिरीज कोणी बनवली असेल की नसेल मला तर नाही माहिती, कारण की मी पण स्वतः अजूनपर्यंत असं बघितलं तर नाही आहे. हे मी स्वतःहून स्टार्ट केले आणि स्वतः माझ्या मनाने मला असं वाटलं की आपण वेगळं काहीतरी करूया, म्हणून मी आता ही सिरीज स्टार्ट केली आहे. तर बघा, तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा मंडळी तुम्ही. आणि भावांनो, विषय कसा माहिती आहे का, नेचर राईड करायची असेल ना तर त्याचा अर्थ असा नसतो की तुमच्याकडे जास्त सीसीची गाडी असली पाहिजे आणि तुम्ही जास्त लांब गेले पाहिजे, असं काही नाही. 200 ना 300 रुपयाचं पेट्रोल टाकून तुम्ही आहे ना आपली ही स्कूटी 30 ना 40चं जरी एव्हरेज येते ना तरी तुम्ही नाही नाही बोलता बोलता ना 100 ते 150 किलोमीटरपर्यंत राईड करू शकता. असं काही होत नाही की तुम्ही राईड करू शकत नाही.
आणि हा राहिला विषय आपल्या लालपरीचा, तर आपली लालपरी ही आपली आहे, आपण कधीही तिला घेऊन जाऊ शकतो, कारण की आपण डेली राईड करतो तिच्यावरती. पण जरा काय माहिती आहे का, स्टार्टिंगला तुम्ही तर आपली लालपरी बघितलीच आहे, पण आता जरा थोडं वेगळं काहीतरी बघा, वेगळ्यामध्ये पण मजा येते, फक्त तुम्ही बघितलं पाहिजे. हे बघ, 30% टॅक्स दिन्या,
राईटला राईट वरून
30% टॅक्स आणि 18% GST खड्ड्यामध्ये गेली.
रस्ता आहे की रस्ताच.
हा, या 30% टॅक्स आहे बाबा. जी लोक देतात ना 30% टॅक्स, त्यांच्यासाठी येते रे रस्ते. आपल्याला काय, आपण काय नाही, आपण काय, आपल्याला जसं दिलंय तसं वापरणंच आहे. कारण आपण काय, आपण कमवत पण नाही ना, टॅक्स पण देत नाही.
कामातून गेला ह्यो. जाम. बरोबर पण जाताना माझं पण झालाय.
रस्ता बताव रे, रस्ता बताव रे.
रस्त्यावर चाललेलो आहे. पुणे मुंबई.
हे बघ, हा मंदिर बघ, हा वीरेश्वर मंदिर आहे बघ, हा आहे हा.
अरे.
तर मंडळी, आता मस्तपैकी आपण निघालोय गगनगिरी मठामधून. तुम्ही जो व्ह्यू बघितलाय ना आतमधला, तिथे आतमध्ये ना अलाउड नाही आहे कॅमेरा, तरी पण काय केलं माहिती आहे का, मोबाईल घेतला थोडासा हळूच आणि मस्तपैकी शूट केलाय. जेवढा शूट झाला तेवढा मी व्हिडिओमध्ये पोस्ट केलाय, बाकीचं तुम्ही नंतर बघून घ्या. हे कुठे लेफ्ट राईट?
ते तुम्हाला माहित आहे.
<laughs> वा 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 वा.
बरोबर आहे सर.
हा हा.
आता इकडे वापस जावं त्यात काय एवढं.
टाक स्नॅपर टाक कोलेगाव.
इथं काही थोडा पण पाऊस नाही आहे. आपल्याला मगाशी येताना एवढा पाऊस लागला, पण इकडे थोडा पण पाऊस नाही पडलाय, फक्त आपल्या इकडेच पाऊस आहे. आता बघूया रस्त्यामध्ये पाऊस फक्त जाताना लागला नाही पाहिजे, जरा पटापट पटापट घरी तरी जाता येईल. मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं आतमध्ये. गणपती बाप्पाची मूर्ती होती, शंकराची पिंड होती, विठ्ठल रखुमाई यांची पण मूर्ती होती. मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही निघालो. हे काय मॅटर झाला भाई, मॅटर झाला, मॅटर मॅटर भाई मॅटर. पोलिसांनी घेतलं बाजूला. अरे हो, आपण tripal sheet आहे आणि आपण इथं थांबलो. आईच्या गावात रे. आपण आहे ना, आपण तसं नाही, आपण आपला सीन काय माहितीये का, आपण आहे ना स्वतः स्वतःच्या अंगावरती कुऱ्हाड मारून घेतो.
आपला नाच करायला नाही भाई.
बाजूला दिसतंय पोलीस आलाय,
आम्ही फक्त एका तासाला आवडतं ते गेले तरी चालेल.
काय रुतबा गेला नाही पाहिजे.
कोण कोण असेल समोर.
हे डेंजर आहे, डेंजर काम आहे आपला. मंडळी आता विषय काय झालाय माहिती आहे का, आम्ही निघाल्यापासून आहे ना बॅटरीची आहे ना फुल चार्जिंग होती, तरी पण काय माहिती काय विषय होत होता, सारखी सारखी आहे ना म्हणजे गोप्रो चालू केला ना सारखा सारखा बंद पडत होता. त्याचा विषय पण काय माहिती नाही आणि त्याची काय सेटिंग पण आपल्याला जास्त माहिती नाही, कारण आपण कसं आहे जास्त यूज नाही करत आणि म्हणजे नॉर्मल यूज करतो आपण आणि त्याच्यामधली एवढी सेटिंग आपल्याला माहिती नाही. जी काय सेटिंग वगैरे केली आहे ना मी, ती मी फक्त याच्यामधूनच केली आहे, यूट्यूबला बघूनच केली. आता कोणाला तरी ना विचारून करावं लागेल, त्याच्यामुळे ना जास्त शूट करता काय आलं नाही आहे. तरी पण तुमच्या भावाने प्रयत्न केला आहे. आलो मस्तपैकी इथे जेवायला बसलेलो, तर पहिल्यांदा म्हणजे 3 बॅटरी होत्या ना, तर जाता जाता एक बॅटरी होती ती डेड झाली होती. मग येता येता आहे ना मस्तपैकी आहे ना खायला बसलो इथं हॉटेलमध्ये, चार्जिंगला लावली बॅटरी, बॅटरी चार्जिंग केली थोडीफार आणि आहे ना चालू केली. आता त्या 6 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे. निघून आम्हाला बराच टाईम झाला, पण आम्ही जरा बोलतात ना हे कॅमेरामुळे थोडा टाइमपास वगैरे झाला तिथे आमचा. बघत होतो की आमच्याकडनं होतंय का, जेवढा प्रयत्न करू आम्ही, जेवढा प्रयत्न आमच्याकडनं होईल तेवढं होतंय का बघत होतो आम्ही, पण काय झालं नाही. मग शेवटी आता दुसरी बॅटरी चेंज करून चालू तर झालं आहे, बघूया आता शूट होतोय का नाही. तर काय होतं माहिती आहे का, आपण शूट करत राहतो आणि मी मगासपासून शूट करत होतो आणि नंतर समजलं की हे ना शूट झालेलाच नाही आहे. मग ते काय होतं माहिती आहे का, एकतर मोटो ब्लॉगिंगचा सीन असा आहे ना की जे तुम्हाला सुचते ना बाईकवरती तेच तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही काय स्क्रिप्टेड वगैरे बोलत नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना मी मगासपासून येताना जे काय तुम्हाला सांगायचा प्रयत्न करायचा होता, म्हणजे जे काय तुम्हाला सांगायचं होतं ते काय मला सांगता आलं नाही.
तर सध्या मंडळी काय सीन झाला आहे माहिती आहे का तुम्हाला? सर्वांना माहिती असेल, कोल्हापुरामध्ये माधुरी नावाची जी हत्तीनी होती महादेवी, तिला तिकडून घेऊन जाण्यात आलं. पण त्या एका सीनमुळे आपल्याला 2-3 आहे ना पॉईंट क्लिअर झाले की आहे ना आपल्याकडे जे सोशल मीडिया पॉवर जी आहे आपल्या इथली ती एकदम स्ट्रॉंग आहे. आणि दुसरी गोष्ट एक अशी होती की आपण जेवढा म्हणजे आपल्या इंडियामधली लोकं जर एका गोष्टीवर ठाम असतील ना, एका मतावरती सर्वजण, आणि सर्वजण एकत्र येऊन त्या एका मतामध्ये ना, म्हणजे सर्वजण एकत्र येऊन जर त्यांना तो मत चेंज करायचा असेल ना तर तुम्ही करू शकता. आणि ह्याचं रिझन फक्त एकच आहे की आपल्या इंडियामध्ये अजून पण एकी आहे. फक्त एवढंच आहे की काहीतरी सीन घडतो आणि त्याच्यावरनं आपल्याला समजतं. आणि हे आता आपल्याला कळालं आहे कोल्हापूरच्या सीनमुळे की आहे ना अजूनही आपली एकी आहे. फक्त एवढंच आहे की सर्वांनी एकत्र यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी, फक्त एका गोष्टीसाठी नाही. आणि थर्ड पॉईंट एक असा होता, आपण ज्याच्यावरती आहे ना जीवापाड प्रेम करतो ना त्या व्यक्तीला मिळवण्यासाठी आहे ना तुम्ही की जेवढा प्रयत्न करता ना, जो प्रयत्न असतो ना तुमचा त्या व्यक्तीला मिळवण्यासाठी, तो प्रयत्न जर 100% असेल ना तुम्ही त्या व्यक्तीला मिळवू शकता. त्या हत्तीनीवरती, त्या माधुरीवरती एवढं प्रेम होतं लोकांचं आणि लोकांची एवढी निष्ठा होती की लोकांनी सर्व एकत्र येऊन तिला मिळवलं. हेच कारण आहे मंडळी, जर तुमच्यामध्ये ताकद असेल ना तुम्ही काही करू शकता. फक्त एवढे तुमचं प्रेम आणि तुमचं आहे ना जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही झटताय, ज्या गोष्टीसाठी आहे ना तुम्ही स्वतःचं आयुष्य आहे ना, बोलतात ना आपल्याला लाईफमध्ये एक आयुष्य भेटलंय, आपल्याला एक लाईफ भेटली ही, त्याच्यानंतर मेल्यानंतर तुम्ही कुठे जाणार हे कोणालाच नसतं माहिती. पण या लाईफमध्ये आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला आहे ना स्वतःचं काहीतरी करायचं जेव्हा असतं ना तेव्हा तुम्ही जो प्रयत्न करता ना तो प्रयत्न आहे ना, जर तुम्ही जो विचार केला आहे तो जर बरोबर असेल ना आणि प्रयत्न तुमचा आहे ना 100% असेल ना तर देव तुमची साथ देतोच. आणि हे मला आत्ताही समजलं. मी एवढ्या वेळपर्यंत आहे ना गाडी चालवतो होतो, जवळपास आहे ना 80 किलोमीटरची रनिंग आहे मला घरी जायला. मी 30 किलोमीटर काहीतरी मी पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर पण ना मी फक्त एकच विचार करत होतो, अरे यार बॅटरी चालत नाही आहे, काय करू, शूट नाही होते मला जे आणि शूट झालं नाही. म्हणजे ह्या गोष्टीमुळे मला ना जास्त टेन्शन आलं की अरे बाबा काय करायचं आता, काय करायचं, काय करायचं, असं टेन्शनमध्ये मग आहे ना मी तरी पण 5-10 किलोमीटर गाडी चालवली. मी बघत होतो की इकडे कुठे शॉप भेटतोय का, मेमरी कार्ड चेंज करून बघूया किंवा काहीतरी वेगळं चेंज करून बघूया, कुठेतरी दाखवूया. पण इथे तसला कुठला शॉप पण नाही भेटला, मोबाईल शॉप पण नाही भेटला, ना मेमरी कार्ड भेटली ना काहीच नाही. मग शेवटी आलो आणि जेवायला बसलो, तिथे बॅटरी एक चार्जिंगला लावली, तेव्हा चार्जिंगला लावलेली बॅटरी चालू करून बघितली ना, चालू झाला. म्हणजे हेच असतं, जी तुमची कन्सिस्टन्सी जी असते ना ती प्रॉपर पाहिजे.
आता जर मला माहिती होतं की मी करू शकतो तर मी त्याच्यासाठी मला 100% करणं गरजेचं होतं आणि मी ते केलं. त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ शूट करतोय. आणि जर मी विचार केला असता अरे यार नाही चालत आहे, जाऊ दे सोड, नाही शूट करत, नेक्स्ट टाईमला बघू, तर माझं शूट पण नसं झालं. आणि जेवढी मी मेहनत घेतली आहे, सकाळपासून मी गेलो आहे, 160 किलोमीटर रनिंग करतोय, ते पण स्कूटीवरती, एवढा वेळ गाडीवरती बसून मी गाडी चालवतोय. आणि जर मी तो विचार केला असता ना की नाही चालत आहे, मी जर होपच सोडून दिली असती ना तर आज व्हिडिओ शूट झाला नसता. हीच एक मंडळी ती कन्सिस्टन्सी असते ना तुमची, ती खूप महत्त्वाची असते. आपण बोलतो ना स्पोर्ट बाईक पाहिजे, मोठी गाडी पाहिजे, लॉंग ड्राईव्हला जायला फोर व्हीलर पाहिजे मित्रांसोबत. हे बघा tripal sheet Dio 6 वर्षे पुराणी गाडी आणि बघा 160 किलोमीटर, सकाळी निघाले संध्याकाळपर्यंत घरी. एन्जॉय तर एन्जॉय. आणि परत हे असं नेचर अनुभव, पाऊस पण भेटला, ऊन पण भेटला, त्याच्यानंतर आता सकाळी निघालो, संध्याकाळ पण झाली. म्हणजे मॉर्निंगचा व्ह्यू तर बघितलाच, आता सनसेट पण बघायला भेटतोय आम्हाला. अजून काय पाहिजे मंडळी तुम्हीच सांगा आता. त्याच्यामध्ये ही ट्रॅफिक पण एक चांगलं होतं की ट्रॅफिक जास्त नव्हती, पण जाताना लागेल ट्रॅफिक, मला माहिती आहे, गॅरंटेड आहे 101%. तर मंडळी हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी तुम्ही हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि मंडळी व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघता ना तेव्हा नक्की कमेंट करा की नक्की तुम्हाला आहे ना कुठल्या गोष्टी नाही आवडल्या किंवा कुठल्या गोष्टी आवडल्या, हे तुम्ही ना कमेंट थ्रू मला सांगत जा मंडळी.